नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी डॉक्टर विशाल खडसे, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनल जर तुम्ही फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. महत्त्वाचा मुद्दा, BMS करायचं असेल, BHMS करायचं असेल, पण अदर स्टेटमध्ये हे BMS आणि BHMS तुम्हाला चालेल. 112 प्लस 112 प्लस तुमचा ओपन EWS score असेल किंवा SC ST OBC 87+ score असेल, BHMS करायचं असेल 6 ते 6.5 लाखामध्ये MP सारख्या ठिकाणी चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजमध्ये आणि सिटीमध्ये कॉलेज तरी तुमचं होईल. BMS करायचं असेल पंजाबसारख्या ठिकाणी एक 13 ते 13.5 लाखाच्या बजेटमध्ये with hostel mess include. UP सारख्या ठिकाणी करायचं असेल तर 15 लाखामध्ये with hostel mess include. Plus उत्तराखंडला सुद्धा करायचं असेल तर 14 ते 15 लाखामध्ये विथ हॉस्टेल मेस इन्क्लूड. आणि कर्नाटकामध्ये जर BHMS करायचं असेल तर 8 ते 9 लाखामध्ये तुमचं BHMS हे होऊ शकतं. हा जो व्हिडिओ आहे हा शेवटचा व्हिडिओ म्हणायला पाहिजे आपण. आणि हे जे रजिस्ट्रेशन सर्व ओपन झालेले आहे, हे स्टेट वॅकन्सी राऊंड सर्वात शेवटचा जो राऊंड असतो हा सर्वात लास्ट राऊंड आहे. यानंतर कुठले रजिस्ट्रेशन होणार नाही. ॲटलिस्ट तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं नसेल, बट तुमचा माइंड जर कधी चेंज झाला तर ॲटलिस्ट रजिस्ट्रेशन तरी करून ठेवा, जेणेकरून तुमचं भविष्यात ॲडमिशन होईल. आणि तुम्हाला डायरेक्ट ॲडमिशन जरी करायचं असेल MPला तरी उद्याची तारीख ही शेवटची आहे. आजच्या डेटमध्ये उद्याच्या डेटमध्ये रजिस्ट्रेशन करून आपण ॲडमिशन प्रोसेस ही तुमची कमीत कमी पॅकेजमध्ये करून देऊ शकतो. जर तुम्हाला व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.